पूजा आटपल्यावर आई मान्यता आणि आराध्याला पल्लवीला विराटच्या रूममध्ये घेऊन जायला सांगतात. पल्लवी, बाळा, माहीत आहे मला हे सर्व सांभाळायला आणि विराटला तुला समजून घ्यायला वेळ हवा आणि तो तो घ्यावा असं मला वाटतं आणि मला एवढं माहीत आहे की तू समजदार आहेस. मी बोलेल प्रत्येक शब्द समजून घेत आहेस. हो काका, मला पटत आहे. तुम्ही जे बोलत आहात ते मी नक्की प्रयत्न करेल. पण काका ते काका नाही बाळा, बाबा बोल मला मला आवडेल बाबा बोलतात आणि मला आई बोल, आई बोलतात मला छोटी आई. काकी बोलतात मला छोटे बाबा. काका बोलतात ठीक आहे, मी नक्की बोलेन. पल्लवी बोलते, काय बोल होतीस बोल बाळा. बाबा बोलतात. ते बाबा, मी काम करत होते, यापुढे केलं तरी चालेल का? पल्लवी बोलते, हे विचारायला थोडे हवं बाळा, जर कर तू काम आणि आम्हाला काही ऑब्जेक्शन नाही, आई आणि काकी बोलतात. Thank you आई बाबा, पल्लवी बोलते. आराध्या आणि मान्यता दोघे पल्लवीला रूममध्ये सोडतात. ती हळूहळू रूममध्ये येऊ लागते. तिच्या पैंजणाच्या आवाजाने तो वर बघतो तर ती आत येत असते. तसं त्याच्या कपाळावर आठ्या येतात. हो. तो रागात उभा राहत तिच्याजवळ जात, कोणी आत यायची परमिशन दिली तुला? माझे रूम आहे, निघ बाहेर. माझ्याशी लग्न झालं याचा अर्थ असा नाही होत की तुला माझ्या रूममध्ये आणि माझ्या आयुष्यामध्ये जागा मिळेल म्हणून. बायको बनण्याचे प्रयत्न करू नकोस, निघ बाहेर. विराट रागात बोलतो. ते ते आईने पाठवले या रूममध्ये, पल्लवी बोलते. हो गं, ठीक आहे, राहा या रूममध्ये, पण माझ्या कोणत्याही गोष्टीला हात नाही लावायचा, समजलं? आणि हा इथे सोफ्यावर झोपायचं, माझ्या बेडवर यायचंही नाही. विराट बोलतो. चालेल, मी नाही लावणार तुमच्या कोणत्याही गोष्टीला हात. ते ते मी माझं सामान कुठे ठेवू? पल्लवी मान खाली घालूनच बोलते. आजचा दिवस ठेवूया, तुझ्यासाठी इथे एक कपाट येईल, तोपर्यंत लांब ठेव माझ्यापासून. विराट बोलतो आणि परत लॅपटॉपसमोर जाऊन बेडवर बसतो. ती सोफ्याजवळ बॅग ठेवते. ती झोपायला जाणार तसं परत बेडसमोर येते. अहो, ते एक ब्लँकेट भेटेल का? पल्लवी मान खाली घालूनच बोलते. का, लाडाची आहेस का? श्रीमंतीत वाढली आहेस का की जे ब्लँकेट शिवाय झोप येणार नाही, मिळणार नाही? माझ्या वस्तू मी कोणाला देत नाही. विराट बोलतो तसं ती काही न बोलता ती परत जाऊन सोफ्यावर बसते. अंग टाकते, साडीचा पदर ओढून अंगावर टाकते, डोळे बंद करते आणि काय झाले या दिवसात त्याचं सर्व चित्र तिच्या डोळ्यासमोर जाऊ लागतात. फ्लॅशबॅक. देवगड कोकणातील एक गाव. विलासराव, कुठे आहे तुमची मुलगी? आमचा मुलगा मंडपात बसला आहे. किती वेळ लागणार आहे अजून? विराटचे बाबा काव्याच्या वडिलांना म्हणजे विलास यांना विचारत होते. आज लग्न होतं काव्य आणि विराटचं. जिच्यावर प्रेम करत होता विराट. जास्त नाही पण 2 वर्षे झाली होती. इथं बाबा आणि काव्याच्या घरातलेही आले नाही म्हणून तो मंडपातून उठला. त्याला हे लग्न जगासमोर लवकर आणायचं नव्हतं म्हणून जास्त कोणी नव्हते त्याच्या लग्नात. बाबा आणि काकाच होते आणि मुलीकडून तिच्या घरचे आणि एक मैत्रीण. तो आत आला. ज्या रूममध्ये सर्व होते तिथे गेला. बाबा काय झालं? किती वेळ? विराट आत येत बोलला. कोणी काय का बोलत नाही बघून त्याने विचारले तसं बाबांनी त्याच्यापुढे काव्याने लिहिलेली एक चिठ्ठी पुढे केली. त्याने ती हातात घेतली आणि वाचू लागला. त्यात असे लिहिले होते, विराट डार्लिंग, मला एका मोठ्या फिल्ममध्ये ॲक्टिंग करायची ऑफर आली रे आजच, म्हणून मला जावं लागत आहे. सॉरी, मी तुला न सांगता जात आहे. पण मला माहीत आहे जर मी तुला सांगितलं असतं तर तू मला जाऊन दिलं असतं. पण त्यांना ॲक्टर मॅरीड नको आहे ही अट आहे त्यांची आणि मला माझं फ्युचर असं वाया घालवायचा नाही आहे. प्लीज मला समजून घे आणि मी नक्की परत येईन, मग आपण लग्न करू. प्लीज माझी वाट बघ. लेटर वाचून तो तिथेच खाली बसतो. तेवढ्यात तिची मैत्रीण भटजी बोलावत असतात म्हणून बोलवायला येते. काका, भटजी काका बोलवत आहेत, ती बोलते. काकांना रडताना बघून ती त्यांच्याजवळ जाते. तेव्हा तिला समजतं की काव्या लग्न सोडून गेली. ती त्यांना धीर देते आणि आता थांबून काही फायदा नाही बघून ती, काका काही लागलं तर कॉल करा, सध्या आहे मुंबईमध्ये, मी येईन, आता निघते, ती बोलते. म्हणजे पल्लवी बोलते, हा बाळा जा, तसंही काही फायदा नाही इथे थांबून तुझा, तिने आम्हाला कुठं तोंड दाखवायच्या लायकीचं सोडलं नाही. काका बोलत असतात तेवढ्यात विराटचे वडील समोर येतात आणि काव्याच्या वडिलांसमोर बोलतात, हे बघा विराट, आता लग्न तर होणार, काव्या नाही तर ही मुलगी. आम्ही असं वरात पार्टी घेऊन गेलो तर बदनामी होईल आमची आणि ती आम्हाला मान्य नाही. विराटचे बाबा बोलतात, बाबा काय बोलत आहात? मी या गावंढळशी लग्न? नो वे. आणि कोण ही कुठली काय माहीत. विराट बोलतो, तू गप्प बस. तू प्रेम करतो म्हणून तयार झालो आणि आता आम्हाला आमची अब्रू वाऱ्यावर घालवायची नाही आहे. विराटचे बाबा विराटला रागात बोलतात. तेव्हा पल्लवी समोर येतात, हात जोडून बोलू लागतात, हे बघ बाळा, लग्नाला तयार हो, पाहिजे तर तुझ्या पालकाशी बोलतो. हे काही तुला वाईट बोलणार नाहीत. आम्ही एका मोठ्या घराण्यातून आलो आहोत. तुला कोणताही त्रास होणार नाही. आमची इज्जत वाचव पोरी. विराटचे बाबा बोलतात, पण काका मी कसं? मी नाही करू शकत, सॉरी. ती निघून जाऊ लागते. तसं विराटला राग येतो. त्याच्या वडिलांचा अपमान केला असे तो समजून तू जाऊन तिचा हात जोरात पकडतो आणि तिला सोफ्यावर आणून फेकतो. हिला तयार कर आता, हिच्याशीच होणार लग्न, विराट बोलतो आणि बाहेर जातो. तसं ती बोलते, मला नाही करायचं लग्न, मला जाऊ द्या. पल्लवी बोलते. तसं विराट जाऊन तिच्या कानाखाली मारतो. तसं ती सोफ्यावर पडते. गप्प बस, गप्प तयार व्हायचं नाही ऐकायला मला नाही आवडत. तयार करा हिला 5 मिनिटात आणि आणा मंडपात. काव्याची आई तिला तयार करते आणि थोड्याच वेळात घेऊन जाते. तिला बसवले जाते. विधिवत दोघांचे लग्न होते. तो तिच्या गळ्यात त्याच्या नावाचे मंगळसूत्र घालतो. भांगेत कुंकू भरतो. काव्याची आई तिच्या पायात जोडवी घालते. पल्लवी फक्त रडत होती. आता तर अश्रूही सुकले होते डोळ्यातले. मोठ्यांचा आशीर्वाद घेतात. विलासराव पल्लवीची माफी मागत असतात. पल्लवी बाळा, माफ कर मला. आमच्यामुळे तुला हे लग्न करावे लागत आहे. हे बघ बाळा, काळजी करू नकोस. प्रशांतराव चांगले माणूस आहेत. विश्वास ठेव तू त्यांच्यावर. विलासराव बोलतात. पोरी, खूप भाग्यवान आहेस. तुझं लग्न विराटबरोबर झालेलं आहे. खुश राहा, आनंदित राहा, फोन करत राहा. तुझं सामान ठेवलं आहे मी गाडीत. सुखाचा संसार कर पोरी. ते बोलतात तसं पल्लवी त्यांच्या पाया पडून आशीर्वाद घेते आणि प्रवास सुरू होतो मुंबईला येण्याचा. Flashback end. काय असेल भविष्य या नात्याचे? विराट स्वीकारेल का या नात्याला? काव्या आली की सोडेल का पल्लवीला? आणि कोण आहे पल्लवी? अजून पल्लवीची ओळख बाकी आहे.